लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. भारत माता की जय, भारत माता की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
आज आपण जी रॅली काढलेली आहे ते भारतीय जवानांना ताकद आणि उत्स्फूर्तता प्रतिसाद देण्यासाठी आपण आज सर्वांनी मिळून पाचगणी नगरवासी आणि परिसरातील मंडळी आपण एकत्र येऊन भारतीय सैन्याने स्वाभिमानाने जे काम केलं, आपलं जे आतंकवादी हल्ला झाला होता आणि ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल पार केलं, त्या सक्सेसफुलला आपण कुठेतरी आपला हातभार आणि आपली ताकद त्या जवानांना मिळावी, आपल्या ताकदीने नाही तर त्यांच्या उत्स्फूर्त प्रेरणेने या 133 कोटी जनतेची ताकद सैन्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे, म्हणून सैन्य आपलं संरक्षण सीमेवरती करत आहे. त्या जवानांना एक सलाम म्हणून आज आपण ही तिरंगा रॅली पाचगणी शहरामध्ये काढली आणि त्याला तुम्ही सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो. आणि या अशाच रॅलीला आपण ताकद हे करून जवानांना एक मोठी ताकद उभी करून पुढील काळामध्ये कसलंही भारतीय संकट, भारतामध्ये संकट उभं राहिलं तर तुम्ही ताकदीनिशी अंतर्गत शक्तीला जागृत करून या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, एवढी मी सगळ्यांना आवाहन करतो.
सन्माननीय पंतप्रधान मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर ही घोषणा करून संपूर्ण जगाला एक आव्हान दिलं की भारतीय सेना किती ताकदवान आहे. या जगामध्ये भारतीय सेनेचा कोणीही हात धरू शकत नाही. ही ताकद मोदीजींनी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. या जवानांना आजकाल किंवा भविष्यामध्ये कुठलाही कमीपणा घेता कामा नये, कारण संपूर्ण भारतवासीय, लहान थोर, वृद्ध, स्त्रिया सर्व आम्ही या जवानांच्या पाठीमागे आहोत अशी भावना जागृत करून या ठिकाणी जवानांचं प्रोत्साहन वाढवलेलं आहे. आणि या महाबळेश्वर तालुक्यातून ग्रामीण असो, सर्व पक्षीय असो, बंधू भगिनी या ठिकाणी हजर राहिल्या आणि त्यांना जवानांना सहकार्य करण्याची त्यांनी ताकद दाखवली, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून जय हिंद, जय भारत.